अठरा फूट लांबीचा अजगर किन्होळा येथे पकडला. सर्पमित्र देवा खरात यांनी केला अजगर रेस्क्यू. किन्होळा येथील शेतकरी श्री गणपतबाबा बाहेकर यांच्या शेतात अजगर जातीचा अठरा फूट लांबीचा व तेहतीस किलो वजनाचा अजगर साप आढळला. सदर शेतकरी शेतामध्ये फेरी मारत असताना त्यांना अजगर जातीचा साप आढळला. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्यानंतर भवानीदास बाहेकर यांनी किन्होळा येथील सर्पमित्र देवा खरात यांना साप रेस्क्यू करण्याची सूचना दिली. सर्पमित्र देवा खरात यांनी अठरा फूट लांबीचा व तेहतीस किलो वजनाचा अजगर साप सुरक्षितपणे रेस्क्यू करण्यात आला. रेस्क्यू केलेला अजगर हा बुलढाणा येथील वन विभाग राणीबागमध्ये सोडण्यात आला. यावेळी गावातील नागरिक, शेतकऱ्यांनी साप बघण्यास गर्दी केली. यावेळी किन्होळा येथील सर्पमित्र देवा खरात, प्रभुकाका बाहेकर, दिनकर नाना बाहेकर, राजूभाऊ खरात, शेख अन्सारभाई, अभिजित राजपूत, अमोल बाहेकर, छगन सरदार, अहमदभाई, सिद्धार्थ वानखेडे यांच्या सर्व उपस्थितीमध्ये हा विषारी अजगर साप पकडण्यात आला.